नमस्कार मित्रांनो, जे नशिबात लिहिलं असतं ते टाळता येत नाही. काही आयुष्य अशी असतात ज्याची सुरुवातच वेदनेने होती, जिथे स्वप्न जन्म घ्यायच्या आधीच त्यांच्यावर जबाबदारीचं ओझं टाकलं जातं. महाभारतातील कुंतीचं आयुष्य असं काहीसं होतं. ती जन्माला आली होती राजकन्या म्हणून, पण नियतीने तिला घडवलं त्यागाची देवी म्हणून. तिचं खरं नाव होतं पृथा. बालपणापासूनच ती इतर मुलीपेक्षा वेगळी होती. डोळ्यात जिज्ञासा, मनात करुणा आणि स्वभावात संयम. आई वडिलांचा सहवास फार काळ लाभला नाही. लहान वयातच तिला मावशीकडे, कुंतीभोज राजाकडे पाठवण्यात आलं. तेव्हाच ती झाली कुंती. राजप्रसादात वाढली, पण मन मात्र साधं राहिलं. ती सेवेला मानत होती, अहंकाराला नव्हे. एके दिवशी त्या राज्यामध्ये दुर्वास ऋषी कुंतीच्या राज्यात आले. त्यांचा स्वभाव कठोर होता, पण अंतःकरण दयाळू होतं. सगळे घाबरले, पण कुंती नाही. तिने त्यांची सेवा केली. भोजन, पाणी, विश्रांती आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आदर. ऋषी प्रसन्न झाले आणि जाताना म्हणाले, "कुंती, तुझ्या सेवेमुळे मी प्रसन्न आहे. तुला एक मंत्र देतो. कोणत्याही देवतेचं स्मरण केलंस तर तुझ्या गर्भातून तेजस्वी पुत्र जन्माला येईल." कुंतीला त्या शब्दाचं त्यावेळेस गांभीर्य कळलं नाही. ती फक्त नम्रपणे वाकून नमस्कार करून म्हणाली, नियतीचा खेळ. कुंती अजून कुमारिका होती, पण मनात प्रश्नाची गर्दी होती. हे खरंच शक्य आहे का? देवता प्रत्यक्ष येतात का? एके शांत रात्री चंद्रप्रकाशात ती एकटीच गच्चीत उभी होती. तिच्या मनात सूर्यदेवतेचं स्मरण आलं आणि नकळत मंत्र ओठावर आला. आकाश उजळलं, तेजाचा एक प्रवाह तिच्या भोवती फिरला. ती भयभीत झाली, पण उशीर झाला होता. आईचं पहिलं अपूर्ण मातृत्व काही दिवसातच कुंतीला समजलं. ती माता होणार होती. राजकन्येसाठी तो कलंक होता. समाज निर्दयी होता. लोकांसाठी हा निर्णय कठोर होता. आणि तरीही एके दिवशी तिने एका दिव्य बालकाला जन्म दिला. तो मुलगा सामान्य नव्हता. त्याच्या शरीरावर स्वतःहून कवच आणि कुंडले होती. तेजस्वी, शांत आणि तरीही असहाय्य कुंती झाली होती. कुंतीचं हृदय आई म्हणून फुललं होतं, पण लगेच ते चिरडलं गेलं. तिनं अमानुष निर्णय घेतला. जर सत्य उघड झालं असतं तर जग काय म्हणेल? राजघराण्याची बदनामी होईल. कुंतीचं आयुष्य उद्ध्वस्त होत होतं आणि बालकांचं भविष्य अंधारात गेलं असतं. रात्रीच्या अंधारात कुंतीने त्या बालकाला टोपलीत ठेवलं. तिचे हात थरथरत होते, डोळ्यात अश्रू ओठावर होते. ती प्रार्थना, ती म्हणाली, "हे सूर्यदेवा, तू मला माता केलंस, पण मला आई होऊ दिलं नाहीस. या पोरांचं रक्षण कर. मी आयुष्यभर हा अपराध वाहीन." आणि तिने त्या टोपलीला गंगेच्या प्रवाहात सोडलं. तो मुलगा होता कर्ण.
त्या दिवसापासून कुंती हसत होती, पण आतून ती दररोज मरत होती. ती रडत होती. ती कधीही त्या मुलाचा विचार मनातून काढू शकली नाही. ती देवळात गेली तर प्रार्थना करण्यासाठीच. तिने जेवण केलं तर पहिला घास त्याच्या आठवणीसाठी. तो तिचा पहिला त्याग होता. आई असूनही आई पण न मिरवणं, विवाह, मातृत्व आणि नियतीशी न झुंजणारी झुंज ती होती. तर आपल्याला ही गोष्ट आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर ज्या स्त्रीने आई पण नाकारलं ती पुन्हा कधी सुखी होऊ शकते का? कुंतीचं आयुष्य त्या प्रश्नाचं उत्तर शोधत होतं. तिने कर्णाचा त्याग केला होता, पण नियती अजून शांत नव्हती. तिना पुढे तिचा विवाह पांडुराजाशी विवाह ठरला. तिच्या मनात आशेचा नवा सूर निर्माण झाला. हस्तिनापूरचा पराक्रमी राजा पांडुराजाशी तिचा विवाह झाला. तो पराक्रमी होता, धर्मनिष्ठ होता आणि कुंतीचा आदर करणारा होता. कुंतीच्या आयुष्यात पहिल्यांदाच सुरक्षिततेची भावना आली. तिला वाटलं कदाचित आता नियती शांत होईल, पण नियती कधीच इतक्या सहज शांत होत नाही. तिच्या जीवनामध्ये अशी पुन्हा एक घटना घडती की पांडुराजा वनात शिकार करताना त्याच्याकडून एक अकल्पित अपराध घडतो. तो एका पक्षाला मारतो आणि त्याला शाप मिळतो की तू ज्यावेळेस कामभावनेने पत्नीला स्पर्श करशील त्या क्षणी तुझा मृत्यू होईल. तो शाप फक्त पांडुराजालाच नव्हे तर कुंतीलाही जखमी करतो. ती पत्नी असूनही पतीपासून दूर राहते, प्रेम असूनही स्पर्श करत नाही. हे होतं मनातलं दाम्पत्य जीवन. मग कुंती कठोर निर्णय घेते की हस्तिनापूरचा वंश निरंतर राहावा, राज्य अराजकतात जाऊ नये, ही जबाबदारी कुंतीवर येते. ती दुर्वासाचा मंत्र पुन्हा वापरते. धर्मदेवतेला स्मरण करून जन्माला येतो युधिष्ठिर, वायुदेवताकडून जन्माला येतो भीम, इंद्रदेवताकडून अर्जुन जन्माला येतो. ती माता झाली, पण तिचं मातृत्व नेहमीच त्यागाशी जोडलेलं होतं. आईपणाची वाटणी. पांडुराजाची दुसरी पत्नी माद्री, सुंदर, कोमल पण धैर्यवान. कुंती तिच्याशी मत्सराने नाही तर समजुतीने वागते. तिच्याही वाट्याला मातृत्व यावं म्हणून कुंती तिला मंत्र देते. माद्रीला होतात नकुल आणि सहदेव. 5 पुत्र झाले, पण आयुष्य आणखीन कठोर ठरणार होतं. पुन्हा एकदा एकटेपणा येणार होता. एके दिवशी नियतीने आपला खेळ पूर्ण केला. पांडुराजा शाप विसरतो आणि तो पत्नीशी स्पर्श करतो. स्पर्श करताच त्याचा जीव जातो, तो प्राण सोडतो. तो क्षण कुंतीसाठी आकाश कोसळल्यासारखा होतो.
माद्री सती जाते आणि उरते ती फक्त पाच अनाथ मुलांची आई. ना राज्य, ना संरक्षण, ना आधार, फक्त जबाबदारी. त्यागाचा नवा अध्याय सुरू होतो. कुंती पांडवांना घेऊन हस्तिनापुरातून बाहेर पडते. राजमहालाऐवजी काट्याची वाट, सिंहासनाऐवजी मातीची जमीन. पण ती तक्रार करत नाही, कारण तिला माहीत आहे, तिच्या दुःखापेक्षा या मुलांचं भविष्य मोठं आहे. कुंती मुलांना घडवते. ती फक्त आई नव्हती, ती गुरु होती. ती युधिष्ठिराला धर्म शिकवते, भीमाला संयम शिकवते, अर्जुनाला ध्येयावर लक्ष कसं केंद्रित करायचं ते शिकवते. ती म्हणायची, सत्ता मिळेल पण संस्कार मिळणार नाही तर सगळं व्यर्थ आहे. एकटा मुलगा रात्री मुलं झोपल्याच्या नंतर ती रात्री एकटी जागी राहत असे. मुले झोपलेली असताना कुंती जागी असायची. तिच्या मनात एक चेहरा यायचा, गंगेच्या प्रवाहात सोडलेला तो बालक. ती विचार करायची, तो जिवंत असेल का? तो कोठे असेल? हा होता तिचा न बोलणारा दुसरा शोक. द्रौपदीचं राजकारण सुरू होते आणि मौनात सहन केलेली अपमानाची ज्वाला सुरू होते. काही जखमा ओरडत नाही, त्या शांतपणे जळतात. आई म्हणून दुःख सहन करणं सोपं असतं, पण आपल्या लेकराच्या आयुष्यात चुकीचे निर्णय झाल्याचं पाहणं हे असह्य असतं. कुंतीसाठी हा काळ तसाच होता. आशा आणि चिंता तिच्या मनात लागून राहत होती. पांचाळ देशामध्ये राजा द्रुपदाने द्रौपदीचे स्वयंवर जाहीर केलं. पांडव त्या स्वयंवरासाठी ब्राह्मणाच्या वेशात तेथे गेले. कुंती कुटीरात थांबली होती. तिथं ती स्वयंपाक करत होती. तिला माहीत होतं आज काहीतरी मोठं घडणार आहे. आणि ते तिथून आणले त्या क्षणभराचा निर्णय. अर्जुनाने स्वयंवर जिंकले. तो आनंदाने कुटीघरात धावत आला आणि म्हणाला, आई, आम्ही भिक्षा आणली आहे. कुंती अन्न शिजवत होती. तिने न पाहताच उत्तर दिले, पाचही भावात वाटून घ्या. तो क्षण एक क्षण असा होता, त्याने इतिहास घडवला. जेव्हा तिला सत्य समजलं तेव्हा ती स्तब्ध झाली, पण तिने आपला शब्द मागे घेतला नाही, कारण तिच्यासाठी आईचा शब्द म्हणजे धर्म. बाह्य कठोरता, अंतःकरणात वेदना झाल्या. लोकांनी तिला दोष दिला. द्रौपदीला वस्तूसारखं वागवलं असं लोक म्हणू लागले, असे आरोप झाले. पण कुणालाही कुंतीचं अंतर्मन दिसलं नाही. तिला माहीत होतं, जर एकाला पत्नी मिळाली आणि इतरांना नाही तर पांडवामध्ये फूट पडेल आणि फूट म्हणजे विनाश.
ती स्वतःचा नावलौकिक, समाजाचा रोष सगळं पत्करून, सहन करून करते पांडवाच्या एकतेसाठी. शांततेआधी वादळ निर्माण होतं. इंद्रप्रस्थ उभं राहतं. पांडव राज्यकर्ते बनतात. कुंती राजमातेच्या स्थानावर पोहोचते, पण तिचं मन कधीही सिंहासनावर बसत नाही, कारण तिला माहिती आहे, सत्ता स्थिर नसते. आईचं कोसळलेलं मन असं असतं की दूत सभेची बातमी येते, कुंतीपर्यंत पोहोचते. द्रौपदीचा अपमान होतो. ती तेथे नव्हती, पण तिचं हृदय त्या सभेत हजार वेळा गेलं, लाजीरवाणं झालं. ती मनात म्हणते, मीच कारणीभूत आहे का याला सर्व? माझ्या निर्णयामुळेच का असं झालं का? ती देवाकडे मौनात आक्रोश करते, मौनाची तपस्या करते. पांडव वनवासात जातात. कुंती त्यांच्यासोबत राजमाता असूनही ती कधी वेगळी राहत नाही. तिने आधीच स्वतःचं आयुष्य त्यांच्या आयुष्यात विरघळलं होतं. वनात ती पुन्हा आई, पुन्हा गुरु, पुन्हा आधार बनते. अदृश्य धागा होतो. या काळात कुंतीला कर्णाबद्दल अनेक बातम्या मिळतात. तो दानशूर आहे, तो पराक्रमी आहे. तिच्या हृदयात एक अभिमान जागतो, पण लगेच वेदना येतात, कारण तो तिचा असूनही तिचा नव्हता. कठोर तपस्या ती करते, मौन बाळगते. कुंती कधीच कर्णाचा सत्य उघड करत नाही, कारण सत्य सांगितलं असतं तर युद्धाआधीच पांडव कोसळले असते. ती स्वतःच्या हृदयाला दररोज समजावते, आई असणं म्हणजे फक्त जन्म देणं नाही, तर वेळ आली तर स्वतःला विसरणं. कुंतीचा त्याग असा असतो की कर्ण, महायुद्ध आणि आईची अंतिम मुक्ती होती. प्रस्तावना. या काही सत्य सांगण्यासाठी आयुष्य लागतं. काही सत्य तोंडाने सांगता येत नाही, ती सांगण्यासाठी पूर्ण आयुष्य त्यागात घालावं लागतं. कुंतीचं सत्य असंच होतं. आईचं धैर्य. कुरुक्षेत्र युद्धाच्या आधीची ती रात्र होती. संपूर्ण भूमी शांत होती, पण हवेत मृत्यूची चाहूल होती. कुंती झोपली नव्हती. तिच्या मनात एकच निर्णय ठाम होत होता, आता सत्य सांगायचं. ती राजमाता नव्हती त्या क्षणी, ती फक्त एक आई होती. सूर्योदयाच्या वेळी ती गंगेच्या काठी गेली. कर्ण सूर्योपासना करत होता. तेजस्वी, स्थिर, अडगळ नसलेलं व्यक्तिमत्व. कुंतीने त्याला पाहिलं, तोच तो होता. तिनं म्हणलं, ती म्हणाली, पुत्रा. कर्ण स्तब्ध झाला, पण उशीर झालेला होता. कुंतीने सगळं सांगितलं, जन्म, त्याग, गंगा. ती रडू लागली. तिचे अश्रू पहिल्यांदाच मोकळे झाले. कर्ण शांतपणे ऐकत राहिला. मग म्हणाला, आई, तू मला जन्म दिलास, पण राधेने मला जगायला शिकवलं. मी दुर्योधनाचं ऋणी आहे. ते शब्द कुंतीच्या हृदयावर अंतिम घाव घालत होते. पांडवासाठी कुंतीने भीक मागितली, त्यांच्यासमोर हात जोडले. तुझे कर्तव्य तू निभाव, पण माझ्या पाच मुलांपैकी किमान चार वाचू दे. कर्णाने मान झुकवली. मी वचन देतो आई, अर्जुन वगळता कुणालाही इजा करणार नाही. तो क्षण कुंतीचा सर्वात मोठा त्याग होता. आई म्हणून एका पुत्राला दुसऱ्या पुत्राविरुद्ध उभं पाहणं. न दिसणाऱ्या रणांगणात युद्ध सुरू झालं. कुंती रणांगणावर नव्हती, पण तिचं मन प्रत्येक बाणासोबत तुटत होतं. ती रोज प्रार्थना करत होती, ना कौरवासाठी ना पांडवासाठी, ती प्रार्थना करत होती धर्मासाठी. आईचा अंतर्गत विनाश. तो दिवस आला. अर्जुनाचा बाण, कृष्णाचं सारथ्य आणि कर्णाचा पाडाव झाला. कुंती दूर उभी होती, पण तिनं जाणवलं, एक आई म्हणून तिचा आत्मा त्या क्षणी तुटून पडला. ती ओरडली नाही, ती रडली नाही, ती फक्त शांत झाली. वेदनेची मुक्ती झाली. युद्ध संपलं, पांडव जिंकले, आनंद उत्सव साजरा झाला. पण कुंतीने सगळ्यांसमोर सत्य सांगितलं की कर्ण हा माझा पुत्र होता, तुमचा भाऊ आहे. युधिष्ठिर कोसळला, अर्जुन स्तब्ध झाला, भीम संतप्त झाला. आधीच का सांगितलं नाही असं म्हणू लागला. पण कुंती मुक्त झाली, कारण सत्य जाळतं पण मुक्त करतं ते सांगितल्याच्या नंतर. स्त्री ते तपस्विनी, सत्ता, वैभव, राजमाता सगळं सोडून कुंती वनात गेली. धृतराष्ट्र, गांधारी तिच्यासोबत होते. ती आता आई नव्हती, ती तपस्विनी होती. त्यागाचं पूर्णत्व तिनं स्वीकारलं. एके दिवशी वनात अग्नी पेटला. कुंती पळाली नाही. तिने आयुष्यभर जगासाठी जळलं स्वीकारलं होतं. आता ती ज्वाळामध्ये ती विलीन झाली. आई, पत्नी, राणी सगळ्यातून ती मुक्त झाली. तर हा कुंतीने केलेला त्याग होता की कुंती अजरामर आहे. कुंतीने कधी स्वतःसाठी जगले नाही, ती जगली धर्मासाठी, कर्तव्यासाठी आणि इतरांसाठी. त्याग म्हणजे हार नाही, योग्य कारणासाठी स्वतःला विसरणं हीच खरी विजयगाथा आहे. तर कुंतीची कथा आजच्या काळामध्ये आपल्याला काय शिकवते? कुंतीने आपल्याला काय शिकवते की आईपण म्हणजे फक्त ममता नाही, निर्णयही असतो. सत्य उशिरा सांगितलं तरी ते आवश्यक असतं. त्याग स्त्रीची कमजोरी नाही, ती तिची शक्ती आहे.
तर यामधून आपल्याला हा बोध मिळतो. हा व्हिडिओ तयार करताना, बोलताना माझ्याकडून काही चूक झालेली असेल तर मी आपली सर्वांची माफी मागतो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद.